तालुक्यातील वाठोडा शुकलेश्वर येथील शिवालयात साडेअकरा ज्योतिर्लिंगाचे आज हजारो शिवभक्तांनी जलाभिषेक व बेलपत्री वाहून दर्शन घेतले. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्यात खोलापूर, ऋणमोचन, वाठोडा शुकलेश्वरसह पूर्णा नदीकाठावर अनेक प्राचीन शिवालये आहेत. या शिवालयांत महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शिवालयांचा परिसर शिवभक्तांच्या गर्दीने फुलला होता. त्यांच्या ओम नमः शिवाय मंत्रोच्चाराने सारा आसमंत दुमदुमला. शेकडो भाविकांनी वाठोडा व खोलापूर येथील शिवलिंगांचे जलाभिषेक करून व बेलपत्री वाहून दर्शन घेतले. त्यामुळे या शिवमंदिरांना यात्रेचे स्वरूप आले होते. तालुक्यातील पूर्णा नदीतीरी अनेक पुरातन शिवालये आहेत. खोलापूर येथे श्री कोटेश्वर, वाठोडा येथे श्री शुक्लेश्वर व ऋणमोचन येथे श्री मुगलेश्वर हे तालुक्यातील प्रमुख शिवलिंग आहेत. ही तीनही शिवालये प्राचीन आहेत. येथील शिवलिंग स्वयंभू असल्याचे मानले जात असून भाविकांची मोठी श्रद्धा आहे. तीनही शिवलिंगाची आगळी वेगळी आख्यायिका आहे. त्यामुळे येथे दूरवरून मोठ्या संख्येने भाविक दरवर्षी येतात. खोलापूर येथील श्री कोटेश्वर मंदिर प्राचीन असून त्याची रचना हेमाडपंथी आहे. तर वाठोड्याचे श्री शुक्लेश्वर शिवालय देखील ऐतिहासिक आहे. या दोनही शिवलिंगांना सुमारे सातशेहून अधिक वर्षांचा इतिहास असल्याचे सांगितले जाते. वाठोडा येथील शिवालयाला परकोट असून आतील भागातील मंदिर परिसरात शुक्लेश्वरासह भिंगलेश्वर, भैरवेश्वराचे शिवलिंग असून साडे अकरा ज्योतिर्लिंग, नृसिंहाची दुर्मिळ मूर्ती, कालभैरवनाथ, नंदी, गणपती व बजरंगबली आदी मंदिरे आहेत. दोनही शिवालये गावाबाहेर पश्चिमेस पूर्णा नदीकाठी असून तेथील परिसर निसर्गरम्य आहे. आज या मंदिरात भाविकांना उसळ व केळीचे वितरण करण्यात आले. शेकडो भाविकांनी याचा लाभ घेतला. महाशिवरात्री निमित्त वाठोडा शुकलेश्वर येथील मंदिरात संगीतमय महाशिवपुराण कथेचे तेवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान आयोजन करण्यात आले होते. कथा प्रवक्ता ह भ प श्री वसंत महाराज इंगळे अमरावती अंबाडा होते. सायंकाळी पाच वाजता भव्य मिरवणूक काढण्यात आली. तर उद्या सकाळी दहा वाजता ह भ प इंगळे महाराज यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. त्यानंतर दुपारी बारा ते तीन वाजेच्या दरम्यान महाप्रसादाचे वितरण होणार आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Majha Maharashtra digital news चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करून बेल आयकॉनवर क्लिक करा.